ठाकरे बंधूंमध्ये पुन्हा एकदा मनोमिलन होणार का, हा प्रश्न सध्या महाराष्ट्राच्या राजकारणात चर्चेचा विषय ठरतोय. युतीच्या चर्चांना उधाण आलेलं असतानाच दुसरीकडे मराठी माणसाच्या हक्कासाठी मनसे आणि ठाकरे गट एकत्र आलेले पाहायला मिळाले. इंडिगोच्या अजाईल कंपनी विरोधात मनसे आणि शिवसेना ठाकरे गट या दोन्ही पक्षांच्या नेत्यांनी आज संयुक्त बैठक घेतली. विशेष म्हणजे या बैठकीस अजाईल कंपनीचे कोणतेही अधिकारी उपस्थित राहिले नसल्याचा थेट आरोप दोन्ही पक्षांनी केलाय. मराठी तरुणांना नोकरीपासून दूर ठेवण्यात येत असल्याचा आरोप करत मनसेने कंपनीला थेट इशाराही दिलाय. मराठी मुलांच्या रोजगाराचा प्रश्न आहे म्हणून आम्ही एकत्र आलो आहोत आणि युतीबाबत बोलायचं असेल तर ते उद्धव आणि राज ठाकरेच बोलतील, असंही मनसेचे नेते नितीन सरदेसाई यांनी स्पष्ट केलंय. याच पार्श्वभूमीवर आणखी एक गोष्ट लक्षवेधी ठरली आहे. शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या मेळाव्यात उद्धव ठाकरेंनी तिसऱ्यांदा युतीसाठी टाळी वाजवली, पण राज ठाकरे मात्र अद्यापही मौन आहेत. त्यामुळे राज ठाकरे यांच्या मनात नेमकं काय सुरू आहे असा प्रश्न राजकीय वर्तुळात उभा राहतोय. या दरम्यान हे सगळं सुरू असतानाच एकनाथ शिंदे गटातील नेते उदय सामंत आणि दादा भुसे राज ठाकरे यांची भेट घेणार असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे आता एक नवा प्रश्न निर्माण होतोय, राज ठाकरे आता उद्धव ठाकरेंकडे वळणार की एकनाथ शिंदेकडे झुकणार? The police news bureau, Mumbai.